महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर ऐरणीवर आलाय. अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. यामुळे शाळा महाविद्यालयांमध्येच मुलींना सेल्फ डिफेन्सचे धडे देण्यासाठी धुळे युवा सेनेच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला. धुळे शहरातील विविध शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये सुरक्षित बहीण अभियान राबविण्यात येत असून या अभियानाअंतर्गत आज धुळ्याच्या एकविरा महाविद्यालयात सुरक्षित बहीण अभियान नुकतंच पार पडलं. यावेळी करिश्मा माळी यांनी विद्यार्थिनींना आत्मसंरक्षणाचे धडे दिलेत. आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचं संरक्षण कसं करावं याबाबत जनजागृती यावेळी करण्यात आली.
आज धुळे जिल्हा युवा सेनाच्या वतीने बदलापूर येथे घटल्या घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी महाविद्यालयांना आणि विद्यालयांमध्ये जाऊन मुलींना आत्मसंरक्षण म्हणजे सेल्फ डिफेन्सचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. यात भरपूरशा मुलींना आम्ही सेल्फ डिफेन्सचे धडे दिले. सेल्फ डिफेन्सचे धडे देताना आम्हाला असं आढळून आलं की प्रत्यक्षात मुली ज्या आहेत त्या अजूनही या सर्व गोष्टींना मानसिकतेने तयार नाही आहेत. कारण की आज समाजात सर्व ठिकाणी मुलींचा वावर हा अत्यंत धोकादायक झालेला आहे आणि सरकारचा कुठल्याही ठिकाणी सरकारचा कुठल्याही ठिकाणी कायद्याचा धाक नाही आहे, कसला धाक नाही. अशा वेळेस मुली कशा सक्षम होतील या दृष्टीने युवा सेनेचं महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्याचा युवा सेनेचा आजचा हा आमचा प्रयत्न आहे. यापुढेही आम्ही विविध शाळा व महाविद्यालयांमध्ये सेल्फ डिफेन्सचा कार्यक्रम घेणार आहोत.
यावेळी कोण कोण उपस्थित होते?
यावेळी धुळे जिल्हा युवा सेना उपजिल्हा प्रमुख तथा नंदुरबारचे विस्तारक विस्तारक कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ रंकाळ, महानगर प्रमुख मनोज जाधव, तसेच ज्यांनी आम्हाला या महिला सक्षमीकरणाच्या पाऊल पुढे टाकण्यासाठी मदत केली अशा करिश्मा माळी असतील व तसेच एकविरा हायस्कूलच्या शिक्षकवृंद असेल, संचालक मंडळ असेल, या सर्वांकडून आम्हाला सर्वतोपरी मदत मिळाली.
दरम्यान या कार्यक्रमाला युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ कनवट, महानगर प्रमुख मनोज जाधव, ओम ताकाटे, शुभम मतकर यांसह युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.